मी आता तुम्हाला घेऊन चाललोय सुखी आणि समाधानी असलेल्या लोकवस्तीमध्ये. की मी जवळपास मी एवढ्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे जिथं जिथं मी फिरायला जातो तिथं आवर्जून एक जुन्या पद्धतीच्या काही गोष्टी बघायला भेटतात, काही मी आवर्जून शोध घेतोय. पण आज मी काल मी साखरवाडी बहिणीकडे जात असताना रावडी खुर्द या गावामध्ये मला एक असा सीन बघायला भेटला की मला इतिहास काळाची पूर्वकाळाची आठवण झाली. म्हणजे मी जुने पिक्चर बघतो ना, मी अजून भरपूर भरपूर वेळा शिवाजी महाराजाच्या काळांचे ते त्याच्यामध्ये जे झोपड्या, त्याच्यामध्ये ते <clears throat> जे सारवलेल्या घरांची जी झोपड्या असायच्या, त्या झोपड्या मी एवढ्या दिवस बघतोय, मला बघायलाच भेटल्या नाहीत. त्या मला काल बघायला भेटल्या, म्हणून मी आज खास या ठिकाणी आलो आहे. तर तुम्हाला पण मी एक दाखवतो, नक्की बघा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ते कशा वाटतात, म्हणजे खरंच आहेत का ओरिजिनल ते तुम्ही सांगा. हे बघा, हे हे साधं तळवटाचं मारलेलं छप्पर आहे, तर तुम्ही बघा. आता एक काका आहे तिथं एकदम सकाळचं जेवण करून बसलेत आराम, कशाचं टेन्शन नाही, ताण नाही, कुठल्या गोष्टीचं तकतक नाही. आणि आपण दोन टायमाला भाकर खाऊन सब टेन्शन आपल्या डोक्यामध्ये सारखं 24 तास चालू असतंय. हां, बरं बरं बरं. आणि तुम्ही बघताय, मला मला त्यांच्या तोंडून एकदा ऐकायचं आहे की तुम्हाला इथं राहून म्हणजे काय आनंद, म्हणजे आम्ही तर आनंद घेऊ शकतच नाही, आता आनंद जीवनात आता भेटणं शक्यच नाही, पण ते कुठल्या पद्धतीने आनंद अनुभवतायत एकदा मला त्यांना विचारतो मी.
हे कसं होतं बरं का, इथं आम्ही मजूर करणारे लोक आहेत.
हां, बरं बरं बरं.
शेतीत मजुरी करतो आणि पोटं भरतो.
होय,
तर इथं सगळं झाडी होती, सगळं मोठं चिल्लारीची झाडी होती 16-17 एकरात.
मोठी मोठी चिल्लारीची हे ते हां,
तर माणूस कोण फिरकत नव्हता, तेव्हा आम्ही येऊन झोपड्या घालून राहिलेलो.
बरं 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 बरं.
तेव्हापासून आम्ही इथं राहतो, काम करतो, पोटं भरतो.
हां
कोणाचं एक नसतं, दोन नसतं, खाणे नीट राहणे आपलं.
हां,
कोणाच्या दारात जायचं नाही आणि कोणाच्या वाळल्या पाचोळ्यावर पाय ठेवायचं नाही.
हो हो हो.
करणे आणि खाणे, खाणे,
करणे आणि खाणे, बस बस, ह्यातच खरं समाधान.
काय डोक्याला टेन्शन नाही.
नाही.
कुठल्या गोष्टीची दबाव घ्यायचा नाही आणि कुठल्या गोष्टीला बळी पडायचं नाही.
हां हां हां.
अशा करता आम्ही इथं राहिलोय.
हं,
थोडीफार जागा इथं घेतली राहण्यासाठी.
हां हां हां.
त्या जागेत आम्ही आमच्या पद्धतीनं आम्हाला समाधान आहे
बरं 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 बरं. आणि
आणि सुखी आहे एकदम खाऊन पिऊन.
म्हणजे कुठल्या म्हणजे तुम्हाला भवितव्यात म्हणजे टेन्शन ही नावाची गोष्टच नाही तुमच्याकडे.
अजिबात नाही.
मित्रांनो, ऐकलं का?
आता आम्ही एवढं पळतो, हे करतो व्हिडिओसाठी, कुठं की अपेक्षा असते की चार पैसे मिळू, पण चार पैसे मिळवण्याच्या नादात खरं सुख आणि समाधान आम्ही हरवून चाललोय. आता खरं सांगायचं म्हणजे आता ह्या मोठमोठ्या, कोण म्हणतं मी 40 लाखाचा बंगला बांधला, कोण म्हणतं कोटीचा बांधला, कोण म्हणतं फर्निचर मी कोटीचं केलं. तुम्हाला जर ह्यांच्या घरातली खरी कंडिशन दाखवली आता मी जाऊन, तर तुम्ही बंगल्यातल्या सुखाला काय करताय? ह्या सुख कधीच आयुष्यात मिळू शकणार नाही. तुम्हाला मी दाखवणारच आहे मी ते पुढं पण. पण त्यांच्यातून ऐकूया की ही झोपडी कशी आणि किती किती दिवसापूर्वी बांधलेली आहे. काका, एकदा तुम्ही त्या झोपडीविषयी माहिती सांगा बरं.
साधारण 10 वर्ष झालं ती झोपडी बांधलेली.
हो.
तर त्याला सिमेंटची खांब आणल्यात.
बरं बरं हां.
सिमेंटची खांब आणून गावंड्याकडून रवून घेतल्या.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यानंतर जे वर जे कळा ठोकल्यात का नाही, ते सुताराकडून ठोकल्या आणि बाकीचं जे चगाळ आणलं, शेकारणी केली, तळवट बांधलं, ते सगळं स्वतः स्वतः आम्ही केलं.
हो हो हो. तुम्ही स्वतः केलं सगळं ते? हा हा.
सारवण बिरवण सगळं, कूड घेणे, सारवण करणे, आतली जागा बनवणे, ते सगळं स्वतः आम्ही केलेलं आहे.
हा हा हा. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे जी मोठमोठ्या आलिशान बंगल्यामध्ये खाली मार्बल फरशी हे असते, तुमच्या इथं आता झोपडीमध्ये सगळं शेणाच्या आणि मातीचं सगळं सारवलेली जागा आहे.
हो.
आता मी एवढं 5-10 मिनिटं बसलोय, मला त्या आलिशान बंगल्याच्या मार्बलवरती सुद्धा कधी एवढं थंड वाटलं नाही, इथे एवढी थंड हवा येते. ह्याचं वैशिष्ट्य काय आहे?
काय मग सारवण सुरवण जे ठेवतो का नाही आपण, वरचं छत जे आहे ती निसर्गाच्या ह्याच्यावर टिकलेलं असतं सगळं.
हा हा. हा. बर बर बर.
त्याचा परिणाम आपल्या शरीराला येतो.
हो, म्हणजे आजारी पडायचं टेन्शन नाही तुम्हाला?
अजिबात नाही, अजिबात नाही.
आणि हे साधारण किती 10 वर्षापूर्वी म्हणलं ना बांधलेलं?
10 वर्षापूर्वी बांधलं.
आणि जर समजा मोठा वारा पाऊस झाला तर काय त्रास?
होतं एवढा तेवढा त्रास, पण त्यातनं परमेश्वर वाचवतो असला प्रकार आहे.
हा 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 हा. पण पाणी एक थेंब सुद्धा आतमध्ये येत नाही घरामध्ये.
अजिबात नाही, अजिबात नाही. पाणी येण्याचं काय वातावरण असला विषयच नाही.
मित्रांनो, मोठमोठ्या वादळी वाऱ्यात ह्या मोठमोठ्या घरांची एवढी नुकसानी होती, पण ह्या झोपडीचा साधा एक पाला आणि पाचोळा सुद्धा हालत नाही. अशा प्रकारे त्यांनी एवढी मजबूत झोपडी बनवली, 10 वर्षापूर्वी बनवलेली आहे. अजून त्या झोपडीला काहीच झालेलं नाही. आता मी सगळं फिरून बघितलंय, तुम्हाला पण एकदा मी सीन तो पुढचा दाखवतो. आणि विशेष म्हणजे इथं तुम्ही आलाव की तुम्हाला घरची बाहेरची कशाची जाणीवच होणार नाही. का ते एवढं सुख आणि समाधान, एवढं शांत वातावरण वाटतंय. तुम्ही जर खरंच 2 भाकरी सुखानं खाल्ल्या आणि जर झोपलाव तर तुम्हाला उठा म्हणणार आणि उठणार पण इथं कोण नाही. आणि सुख समाधान एवढी भारी झोप येईल की तुम्हालाच उठणं व्हायचं नाही. चला तरी काकांना एकदा मी <clears throat> घेऊन एकदा मी आतमध्ये घरामध्ये जाणार आहे. तुम्ही मोठमोठ्या घरामध्ये बघितलं असेल फिरून, तिथला सीन कसा असतो, आणि आता काकांच्या झोपडीमधला पण बघा खरंच जीवन काय आहे ते.
मित्रांनो, हे बघा, हे आतमधून झोपडीमधून असं ह्यांनी बनवलेलं आहे. हे संपूर्ण सगळं <clears throat> जे सीन दिसतोय तुम्हाला, आलिशान बंगल्याच्या कितीतरी पटीनं एक नंबर दृश्य आहे, तुम्ही बघा. आणि हे काकांचं हे स्वतःचं घर, हे स्वतः त्याने हाताने 10 वर्षापूर्वी बांधलेलं आहे.
ही तळवड जी आहे का नाही, ही आपल्या युरियाची पोते.
हा. बर बर बर
युरियाची पोती एक एक गोळा करून हाताने शिवल्यात.
हाताने शिवलेले आहेत.
हाताने शिवल्यात.
हा हा त्याच धाग्याने.
त्याच्यात त्याच धाग्याने. हा, आणि कळाक जे आहे का नाही, ते सगळं ताराने गुंफलेलं आहे.
हा हा बर बर बर
हा, तळवड शिवून वरनं टाकून कळाक सगळं ताराने गुंफल्यात.
हा हा
आणि आडाला खिळ्याने ठोकल्यात.
हा हा
आणि त्यानंतर वरनं चगाळ टाकून शिकरून घेतलं.
आता एक काका ही
आतली कूड सगळं मातीने माती आणि शेणाने सारवून घेतलं.
आता लाकडी कूड.
बांधले.
म्हणजे हे बाजरीचं सरमाडाचं हे सगळं कूड आहे.
हा, पुरं.
चारी बाजूनी.
चारी बाजू.
त्याला माती आणि शेणाने तुम्ही हे करून घेतलंय, सारवून घेतलेलं आहे. बघा मित्रांनो, हो का हे.
आणि आतमध्ये मोरून टाकून
आणि ही जी खालची जागा आहे ती मुरुम टाकून दुमसून घेऊन पूर्ण शेणाने मातीने सारवून घेतलेले आहे.
ठोकली. काढली. हा.
बघा तुम्ही, मार्बलपेक्षा, आलिशान फरशीपेक्षा सुद्धा किती भारी वाटतं हे. पाय ठेवलं तर नुसतं थंड हवा येते. पूर्ण झोपडी बघा. आता इकडं पण या, कसं वाटतंय बघा. मित्रांनो, हे सुखी आणि समाधानी जीवन पाहून तुम्हाला पण तुमच्या जुन्या दिवसाची आठवण येत असेल. मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या PRADIP DADA या फेसबुक आणि यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कधी आलात तर आवश्यक एकदा या ठिकाणी भेट द्या.
एकमेकांचा आधार माझा सोन्याचा संसार.